अध्यक्ष महोदय,
कि पहले क्वेश्चन नंबर बोल दें, वन फोर सिक्स
बोल द्या ना.
ओके. माननीय मंत्री जी,
उत्तर सदन के पटल पर रखा गया।
अध्यक्ष महोदय,
माननीय सदस्य,
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी माननीय रेल्वे मंत्री यांना विचारू इच्छितो की माझ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून जाणाऱ्या रेल्वे स्थानकावर एखादा मोठा अपघात किंवा अत्प आपत्कालीन परिस्थितीत उद्भवल्यास प्रवाशांची जलद आणि सुरक्षितपणे निकासी करण्यासाठी कोणती विशिष्ट कार्यप्रणाली निश्चित केली गेली आहे का? जिल्ह्यातील प्रमुख रेल्वे स्थानकावर महिला प्रवाशांच्या सुरक्षेसाठी विशेष महिला आर पी एफ कर्मचाऱ्यांची तैनाती आणि हेल्पलाईन प्रणाली कशी कार्यरत आहे? माननीय अध्यक्ष महोदय, मी हेही विचारू इच्छितो की रेल्वे स्थानकावर आणि धावत्या गाड्यामध्ये प्रवाशांना तात्काळ वैद्यकीय मदत उपलब्ध करून देण्यासाठी प्राथमिक उपचार केंद्र किंवा प्रशिक्षित वैद्यकीय कर्मचारी उपलब्ध आहेत का? तसेच गंभीर वैद्यकीय आपत्कालीन स्थितीत जवळच्या रुग्णालयाशी समन्वय साधण्यासाठी कोणती कार्यप्रणाली आहे?
जो क्वेश्चन नंबर लेंगे वो लेंगे जीरो है.
या सर्व सुरक्षा उपायासाठी सरकारने कोणते प्रभावी आणि विशेष निर्णय घेतले आहेत का?